सह्याद्रीच्या मातीत तू, हर एक धर्मात जातीत तू, महाराष्ट्राच्या भगव्या रक्तात तू, झी मराठी. सुरकुतलेल्या चेहऱ्यावरचं हसू तू, अंधारलेल्या झोपडीत उजेड तू, निखळ मनोरंजनाचा झरा तू, झी मराठी. भगिनींच्या राखीचा हात तू, पंचवीस वर्ष गृहिणींच्या स्वयंपाकाची साथ तू, तिन्ही सांजेची वात तू, झी मराठी.
आता झी मराठीला झाली पंचवीस वर्षे चॅनल सुरू होऊन, एकोणीसशे नव्याण्णव साली सुरू झाला तो. आता आपण पहिल्यापासून तेच बघतो ना चॅनल. हा, आता पंचवीस वर्ष पूर्ण झाली.
हो, जसं कळतं तसं बघ.
नमस्ते मावशी, ओळखलं काय? कुठं?
आपली आमची कलेक्टर.
नाही, ही म्हणली तेव्हा म्हणून आवाज दिला. या पाणी बिणी पिऊन जा.
बाबा नमस्ते, बरं आहे की?
लावीन भातबाई ग मी काडी कुडी,
लावीन भातबाई ग मी काडी कुडी,
दुपारच्या भाकरीवारी ग आल्या लोणच्याच्या पुडी,
दुपारच्या भाकरीवारी ग आल्या लोणच्याच्या पुडी. एक नंबर.
क्षणा क्षणात रूप जसे.
ह्या रायरेश्वरावर छत्रपती शिवरायांनी भगवा झेंडा रोवला आणि रयतेचं स्वराज्य उभं केलं. म्हणून ह्याच रायरेश्वराच्या मातीत झी मराठीचा झेंडा रोवून झी मराठीकडून मराठी रयतेची सेवा अशीच वर्षानुवर्ष घडू दे, ही आई भवानी, श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभूराजांच्या चरणी प्रार्थना.
श्वास तू, ध्यास तू, मैत्रीतील बंध तू, रंग तू, छंद तू, मातीतील गंध तू,
मर्दानी तू कधी
तू देखणी जात्यावर भेटतेस कधी ओवी तुनी,
अतूट बंधना त्यांचा तू.
मी मराठी, झी मराठी, मी मराठी, झी मराठी, मी मराठी, झी मराठी, मी मराठी, झी मराठी.
मराठी मराठी
अंगाईच्या स्पर्शातून जोजवतेस तू, भातुकलीच्या खेळातून बागडतेस तू, कधी उखाणे होऊन ओठी मोहरतेस तू,
कधी होऊनी पोवाडा गरजतेस तू.
आईचा पदर पदर
झी मराठी तेजस्वी प्रखर प्रखर झी मराठी
शिशिरातील बहर बहर मराठी,
भक्तीचा गजर गजर ज्ञानबा तुकाराम आसमंती लहर लहर
अमृताहुनी मधुर मराठी,
मराठी मराठी साद रोम रोम घालते मराठी मराठी
मराठी
साद रोम रोम घालते मराठी मराठी झी मराठी मराठी झी मराठी. झी मराठी.